नमस्कार, Parivartan twenty four news आपले स्वागत आहे. आदम मुलानी यांच्या आप्पाश्री मित्र परिवाराच्या वतीने सत्कार. सोलापूर साप्ताहिक क्राईम अंकुशचे संपादक आदम मुलानी यांच्या वाढदिवसानिमित्त आप्पाश्री मित्र परिवार व पत्रकार बांधवांच्या वतीने त्यांचा सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. यावेळी टोपी, शाल व हार घालून त्यांचा गौरव करण्यात आला. या कार्यक्रमास तिसरी आंख मानवाधिकार संघटनेचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष व पत्रकार कृती समितीचे अध्यक्ष आप्पासाहेब लंगोटे, लतीफ नदाफ, यशवंत पवार, दयानंद बनसोडे सर, नितीन करजोळे, सिद्धाराम नंदर्गी, आबा तळभंडारे, विश्वनाथ वनकुरे, नितीन कांबळे, सोहेल जहागीरदार, अशफाक शेख, सूरज राजपूत, नरेंद्र कांबळे, ऋषिकेश ढेरे, मोहन थडंगे, सिंधू पुजारी, सिद्धार्थ भडकुंबे, अस्लम नदाफ, अफजल शेख, अरुण सिडीगिदी यांच्यासह आप्पाश्री मित्र परिवारातील सदस्य, पत्रकार बांधव आणि सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जिल्हा परिषदच्या प्रांगणामध्ये आप्पासाहेब मित्र परिवार तसेच विविध सामाजिक संघटनेचे अध्यक्ष आणि संपादक तसेच आपले सर्वांचे लाडके यशवंत पवार सर या सर्वांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी आपले मुलानी आदम मुलानींचा सत्कार झाला, सन्मान झाला आणि त्यांचा कौतुकही झाला.
बस नको. हं.
वेळेत वेळ काढून आपण सर्वांनी त्यांना सुट्टीचा वार असतानाही या वाढदिवसाची सर्व पूर्वनियोजित काही प्लॅन नसताना अचानक तुम्ही सर्वजण एकत्रित येऊन तयार केलात, त्यासाठी मी सर्व उपस्थितांचा मुलानी मित्रपरिवार आणि मुलानीकडून मी सर्वांचा आभार व्यक्त करतो. तसेच उपस्थितींचं नावा नाव मी थोडक्यात घेतो. आपले पवार सर तसेच बहुजन हक्क अभियानचे अध्यक्ष संस्थापक आपले दयानंद बनसोडे सर अर्थात मास्तर, तसेच आपले सर्वांचे लाडके पत्रकार लतीफभाई नदाफ, तसेच आप्पासाहेब लंगोटे मित्र परिवाराचे सर्वे सर्वा, तसेच पत्रकार कृती समितीचे अध्यक्ष आप्पासाहेब लंगोटे, करजोळे सावकार, तसेच अस्लम नदाफ, अशफाक शेख डेरे, आबा तळभंडारे, तसेच अफजल शेख, सोहेल जहागीरदार, कांबळे, मोहन थळंगे, तसेच इथं उपस्थित असणाऱ्या आपले नरेनभाई कांबळे, अ, डेरे बनसोडे असे सर्व मित्र कंपनीने त्यांचा आज वाढदिवस साजरा केला आणि असाच वाढदिवस दरवर्षी या ठिकाणी त्यांचा आम्ही साजरा करत राहू.
हं. पकडूया.
तसंच त्यांनी सर्वांना काम वाटून वाटून द्यावं, सर्वांचा अ, हिस्सा वाढवावा, खिशातून काही मारू नये.
मी आप्पासाहेब लंगोटे, तिसऱ्या मानवाधिकार संघटना व पत्रकार कृती समिती अध्यक्ष. आज आमचे स्नेहमित्र आदम मन मुलानी यांचा वाढदिवस आहे. त्यांचा साप्ताहिक क्राईम अंकुश व यूट्यूब चॅनल आहे. ते नेहमी पत्रकार क्षेत्रात अग्रेसर असतात. व्यवस्थित बातम्या करणे, सर्वांना मिसळून सगळ्यासोबत राहणे. आज त्यांचा वाढदिवस असल्यामुळे त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.